गेल्या तीन वर्षात कसबा बावड्यात धार्मिक वादाच्या घटना घडल्या आहेत. सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस ठेवून किंवा लिखाण करून बावड्यातील सामाजिक शांतता बिघडवण्याचा प्रयत्न होतोय. काही समाजकंटकांचं हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी पोलिसांनी कठोर भूमिका घ्यावी. येत्या नवरात्रोत्सवापूर्वी पोलीस दलानं अशा समाजकंटकांना गजाआड करावं अशी मागणी कसबा बावडा ग्रामस्थांनी केली आहे. त्याबद्दलचं निवेदन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना देण्यात आलंय. Kolhapur शहरालगत असलेल्या कसबा बावड्यात गेल्या काही वर्षात धार्मिक वादाच्या घटना घडल्या आहेत. आता दी कसबा बावडा फाईल या मथळ्याखाली जातीय तेढ निर्माण करणारी एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होतीये. या पार्श्वभूमीवर आज कसबा बावडा ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. तीन जून दोन हजार तेवीस रोजी एका अल्पवयीन मुलीविषयी लव जिहादची घटना घडली. त्यावेळी करवीर पोलीस ठाण्याबाहेर संतप्त जमाव आला होता. या प्रकरणात पोलिसांनी कारवाई करण्यात कुचराई केली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये नवरात्र उत्सव काळात काही समाजकंटकांनी टिपू सुलतान आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे स्टेटस ठेवले होते. त्यामुळंही कसबा बावड्यात तणाव निर्माण झाला होता. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शिवजयंती दरम्यान एका मुस्लिम व्यक्तीनं बावड्यातील वातावरण कलुषित केलं. याशिवाय जागा हडप करणं, लव जिहाद अशी प्रकरणं देखील घडली आहेत. काही अपप्रवृत्ती जाणून बुजून कसबा बावड्यातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. आगामी नवरात्र उत्सवात देखील अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी आत्तापासूनच लक्ष ठेवून अशा प्रवृत्तींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी बावडा ग्रामस्थांनी केली आहे. त्याबाबतचं निवेदन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना देण्यात आलं. यावेळी रमेश उल्पे, सुभाष जाधव, रुपेश पाटील, श्रीकांत चव्हाण, योगेश निकम, सुनील हंकारे, निशिकांत कांबळे, मिलिंद पाटील, महादेव लांडगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.